Vasant मोरेंचा अखेर मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र.
मी माझ्या स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले आहेत.
राज ठाकरेंना दंडवत घालून मोरेंनी सोडली मनसे.
वेळोवेळी माझ्यावरती अन्याय होतो आणि शेवटी मग मला आज माझ्या या सगळ्या गोष्टींचा कडेलोट झाला.
Vasant More कोणाकडून लोकसभा लढवणार?
अरे मला खासदार व्हायचं राव, मला कोणत्या
लोकसभा निवडणुकीआधी राज ठाकरेंना बसलाय मोठा धक्का. अखेरचा जय महाराष्ट्र, साहेब मला माफ करा अशी भावनिक साथ घालत पुण्यातले मनसेचे फायर ब्रँड नेते वसंत मोरेंनी पक्षाला रामराम केलाय.
15 वर्षामध्ये हेच पदाधिकारी जर वसंत मोरेला तिकीट नाही मिळालं पाहिजे, पक्ष संघटनेने निवडणूक नाही लढवली पाहिजे, यासाठी जर निगेटिव्ह पद्धतीने अहवाल मान्य साहेबांपर्यंत पाठवत असतील तर मला वाटतं की अशा लोकांमध्ये काम करणं मला जमणार नाही. त्यामुळे मी आज माझ्या सगळ्या पदांचा, मी माझ्या स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले आहेत.
Vasant More पक्षातल्या काही वरिष्ठांवर नाराज होते. अनेकदा त्यांनी ही खतखत बोलून दाखवली. मध्यरात्री भावनिक पोस्ट करत मोरेंनी खळबळ उडवून दिली आणि त्यानंतर काही तासातच मनसेचा राजीनामा दिला.
अन्य राजसाहेबांकडून सुद्धा मागच्या महिन्यामध्ये वेळ मागितली होती की साहेब मला पुणे शहराच्या लोकसभेसंदर्भात मला बोलायचंय, परंतु साहेबांनी सुद्धा मला त्या संदर्भामध्ये बोलले नाहीत. निवडणूक लढवणं हा काय माझा गुन्हा आहे का? जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे. या शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आहे. मी वारंवार सांगत होतो की या पुणे शहराचा पहिला खासदार हा Vasant More होऊ शकतो, परंतु काही लोकांना वाटत नाहीये.
लोकसभा निवडणुकीच्या मुद्द्यावरच वसंत मोरेंनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. तेव्हा Vasant More आता कोणाकडून लोकसभा लढवणार याचीच चर्चा सुरू आहे.
वेळ पडला तर मी शनिवारवाड्यावरती जाऊन त्या ठिकाणी पुणेकरांचा से मागेल आणि मला त्या ठिकाणी पुणेकर सांगू शकतील मी निवडणूक लढवायची का नाही लढवा. इथून पुढे मी अजून कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाहीये. माझी जी काय भूमिका असेल ते पुणेकर माझे मायबाप आहेत, ज्यांनी मला एक स्थान दिलेलं आहे त्यांच्या मनामध्ये. पुणे शहरातले पुणेकर ठरवतील की वसंत मोरेने भविष्यात काय करायचं. पुणेकर म्हटले वसंत मोरेने लढायचं तर 100% Vasant More एकटा लढणार आणि तो पुणेकरांसाठी लढणार. पुणेकर म्हटले की नाही थांबायचं, मी थांबणार.
काही दिवसांआधीच वसंत मोरेंनी शरद पवारांची भेट घेतली होती. त्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं? पुणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची चर्चा झाली का? वसंत मोरे हे शरद पवारांसोबत जाणार का? असे अनेक प्रश्न विचारले गेले. वसंत मोरेंनी लोकसभा लढण्याचा आपला इरादा स्पष्ट केला.
तुम्ही शरद पवारांची भेटही घेतली.
अरे मला खासदार व्हायचं राव, मला कोणत्याही
वसंत मोरे म्हणजे पुण्यातली ओळख आहे. मनसेच्या प्रत्येक आंदोलनात वसंत मोरेंचा सक्रिय सहभाग राहिलाय. वसंत मोरेंची ओळख फक्त पुण्यापुरती मर्यादित राहिलेली नाही. खासदार होण्याचा वसंत मोरेंचा इरादाही पक्का आहे.
मनसेला जय महाराष्ट्र केल्यानंतर वसंत मोरेंची राजकीय भूमिका काय असणार? वसंत मोरे कुठल्या राजकीय पक्षामध्ये जाणार आणि कोणत्या पक्षामधून लोकसभा निवडणूक लढवणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह सागर आव्हाड, zee 24 taas, Pune.